मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं अध्यादेश काढत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला असल्याचं बोललं जात आहे. तर आरक्षणासंदर्भात अधिसूचनेनंतर राज्यभरात जल्लोष साजरा केला जात असतानाच दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी देखील आता आक्रमक पवित्रा घेतलाय. या अध्यादेशवरून शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात वादग्रस्त विधान करून एका नवीन वादाला सुरुवात केली आहे. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की भुजबळांना कमरेत लात घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. आता कुणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं आव्हान देखील गायकवाड यांनी केलंय.
साहेबांच्या सरकारने एकशे दोनावी घटना दुरुस्ती करीत असताना सगळ्या राज्यांच्या आरक्षणाचा अधिकार काढून तो केंद्रीय मंत्रालयांकडे, आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडे तसंच मागासवर्गीय आयोगाकडे सुपूर्द केलेला असताना महाराष्ट्रामध्ये जो मराठा समाजाला बेकायदेशीर अध्यादेश काढून एका विशिष्ट गटाच्या, एका विशिष्ट जातीच्या दबावाला बळी पडून जे आरक्षण ओबीसी संपवण्याचा घाट घातला गेला आहे किंवा आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये हिस्सा वाटा देण्याचा जो प्रकार घडतो आहे तो संपूर्णपणे बेकायदेशीर असून त्या बेकायदेशीर प्रक्रियेला भुजबळ साहेबांनी एकोणीसशे नव्वदपासून ओबीसीचं काम करीत असताना वेळोवेळी वाचा फोडलेली आहे. ती वाचा ही संविधानिक पद्धतीने आहे. त्यांचं आंदोलन आणि त्यांचे सूचनाही सगळ्या आमच्याला सं संविधानिक पद्धतीने असतात. परंतु संजय गायकवाड सारखा एक नौखार आणि एक शिरसाट नौखा आमदार सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या नेतृत्वाला, जे नेतृत्व चाळीस पंचेचाळीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं, देशामध्ये ओबीसीचं नेतृत्व करतो, त्याच्याबद्दल एकेरी भाषेत धुळेच्या वती सगळ्या समाज संघटनांच्या वतीने आणि सगळ्या संघटनांच्या प्रमुखांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध नोंदवतो. आणि असं बेताल वक्त वक्तव्य जर ते पुन्हा करत असतील तर आम्ही फक्त निषेध नोंदवून थांबवणार नाहीत, तर निषेधाची पद्धतसुद्धा बदलली जाईल, हे त्यांनी त्यांच्या लक्षात घ्यावे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.